सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Nanar प्रकल्प रद्द केल्याच्या निषेधात भाजप जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी आपल्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देत असल्याची घोषणा करून खळबळ उडवून दिली आहे. जठार यांनी नाणार प्रकल्पाचे नेहमीच समर्थन केलंय. सरकारने नाणार प्रकल्प रद्द केल्याने कोकणातील बेरोजगारांना रोजगार न मिळण्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून पदाचा राजीनामा देत असल्याचे जठार यांनी स्पष्ट केलंय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
रत्नागिरीतला रोजगार मिळणार होता. ही मुलं त्या ठिकाणी हा प्रकल्प होईल या आशेवर होती. सिंधुदुर्ग रत्नागिरीमधली मुलं मायग्रेट होतात, बाहेर जातात, शिक्षण पूर्ण झाल्यावर ते कोणी राहत नाही, लोकसंख्या दिवसेंदिवस घटत चालली आहे, गावं वृद्धाश्रमामध्ये बदलायला लागलेली आहेत, घरं 70% बंद आहेत, हाताला रोजगार नाही, नुसतीच रस्त्यांची कामं, नुसतीच धरणांची कामं, त्याच्यात जाणाऱ्या जमिनी, त्याच्यात जाणाऱ्या जागा, रेल्वेची कामं, त्याच्यात जाणाऱ्या जागा, याला इथली जनता कंटाळलेली आहे. इथल्या जनतेला आता हाताला त्याच्या मुलाबाळाला रोजगार हवा आहे आणि तो शाश्वत रोजगार सरकारी उपक्रमातल्या कंपनीतच मिळू शकतो असं मत या इथल्या जनतेचं होतं. या जनतेला मी आश्वासित केलं होतं, माझ्या कार्यकर्त्यांनी आश्वासित केलं होतं की माझं सरकार आल्यानंतर आम्ही असा एक रोजगार देणारा, लाखो रोजगार निर्माण होणारा एक उपक्रम त्या ठिकाणी आम्ही सुरू करू. त्याप्रमाणे विजयदुर्ग पोर्ट आणि त्यासोबत असणारं नाणारची ग्रीन रिफायनरी, पर्यावरणाची पूर्ण काळजी घेणारा, त्या ठिकाणी समुद्रात कुठल्याही प्रकारचं पाणी न सोडणारा, जमीन जागेचे जे मालक आहेत त्याच्यात दोन प्रकारचे आहेत, कुळ आणि मूळ अशा प्रकारची मंडळी आहेत, त्यांना एक चांगलं पॅकेज देणारा, त्याबरोबर प्रकल्पग्रस्तांसाठी स्मार्ट सिटी निर्माण करणारा. कोकणामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आजारी पडला माणूस तर त्याला गोवा आणि मुंबईवर अवलंबून राहावं लागतं, त्याच्यासाठी एम्सच्या धर्तीवरचं चांगलं हॉस्पिटल इथे उभा करणारा, आंबा काजूचं रिसर्च सेंटर उभा करणार, असा सर्व सोयीयुक्त असा प्रकल्प. आणि त्या प्रकल्पामध्ये माझ्या सिंधुदुर्गातल्या 80%, रत्नागिरीतल्या 80% मुलांना नोकरी मिळेल. माझी मुलं आशेवर होती, माझी जनता आशेवर होती, या ठिकाणी नोकरी मिळाली असती, हाताला काम मिळालं असतं, इथेच राहून यांना काम करता आलं असतं. या सगळ्याला काही क्षणातच काही राजकीय तडजोडीमध्ये त्या नाकारला गेला, अधिसूचना रद्द केली गेली. माझी आजही विनंती आहे माझ्या राज्यकर्त्यांनी, युतीच्या राज्य, माझं काही युतीची भानगड नाही, मला काही त्या ठिकाणी कोणाच्या उमेदवाराचं वाकडं नाही, माझं एवढंच म्हणणं आहे या माझ्या युतीच्या शिल्पकारांनी आजही पानिपतला जावं, त्या ठिकाणची रिफायनरी बघावी, आम्ही त्या ठिकाणी बघितलेली आहे, त्यातनं कुठलाही पर्यावरणाचा त्रास होत नाही. माझं उद्धवजींना सुद्धा सांगणं आहे, तुम्ही प्रबोधनकारांचे नातू आहात, तुम्ही निरक्षर विवेकबुद्धीने काम करा, तुम्ही तुमच्या सगळ्या मंडळींना घेऊन सोबत आमच्या मंडळींना घेऊन पानिपतला जा आणि मग तुम्हाला वाटलं की हा प्रकल्प वाईट आहे तो नक्की नाकारा, तो तुमचा हक्क आहे, तुमचा अधिकार आहे. परंतु असा कुठलाही प्रकारे न पाहता त्यामुळे कुठल्या तरी चुकीच्या माहितीवर अवलंबून राहून हा प्रकरण नाकारू नका अशी आम्ही विनंती वारंवार केली होती. माझी अजूनही विनंती आहे, परंतु आज त्याचा अंत झाला आणि मी जे शब्द ज्या माझ्या जनतेला दिला होता तो शब्द मी पाळायचं ठरवलं. माननीय मुख्यमंत्री उद्या विविध विकास कामांसाठी सिंधुदुर्गात येतील, त्यांच्या हातामध्ये मी माझा शब्द दिल्याप्रमाणे या जनतेला शब्द दिला होता की प्रकल्प जर रद्द झाला तर मी माझा राजीनामा देईन, माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देईन. तो राजीनामा मी आमच्या लाडक्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या हातात देईन, त्यांना जो निर्णय करायचा तो त्यांनी.